जरांगे पाटलांनी तो मुद्दा अतिशय लावून धरलेला आहे. ताजी बातमी आजची देवेंद्रजी ही आहे की जरांगे पाटील म्हणाले की 29 सप्टेंबर पर्यंत आमची ओबीसीतून सरसकट आरक्षणाची मागणी पूर्ण करा, अन्यथा आम्ही थेट निवडणुकीमध्ये, त्यांनी शब्द असे वापरले जे बातमी वाचली ते, देवेंद्र फडणवीसांचे 118 आमदार आम्ही पाडू. तर या सगळ्या फिनॉमिनाकडे तुम्ही कसं बघता? हा विषय कुठे चालला?
तुम्ही जे म्हणालात त्यातनंच तुमच्या लक्षात आलं असेल विषय कुठे चालला. देवेंद्र फडणवीसांचे आमदार पाडू. सरकार कोणाचे? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार. सरकारचे प्रमुख कोण आहेत? एकनाथराव शिंदे. सरकारमध्ये अधिकार कोणाला असतात? मुख्यमंत्र्यांना असतात. म्हणून मी परवा सांगितलं की मराठा समाजाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय माझ्यामुळे अडलाय असं जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर त्या क्षणी राजीनामा पण देईल आणि राजकारणातनं निवृत्त पण होईल. खरं म्हणजे मराठा समाजाकरता जे माझ्या कार्यकाळात झालेलं आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही तयार केलं, 1 लाख मराठा समाजाचे तरुण आज उद्योजक झाले. सारथी तयार केलं, शेकडो तरुण UPSC मध्ये IPS झाले, IAS झाले, MPSC मध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवर सिलेक्ट झाले, डॉक्टरेट मिळाली. आम्ही शिक्षणामध्ये फी माफी असेल, हॉस्टेलची व्यवस्था असेल, स्वयंसारखी योजना, सगळ्या योजना मी सुरू केल्या. तरी देखील देवेंद्र फडणवीसांचे मी आमदार पाडेल. आता मी एकच गोष्ट या ठिकाणी तुमच्या मंचावरनं सांगतो की जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की तुम्ही OBC मधनं मराठा समाजाला आरक्षण द्या. चला एका मिनिटाकरता आपण असं समजू की देवेंद्र फडणवीस नालायक व्यक्ती आहे. माझं त्यांना आव्हान आहे की लोकसभेमध्ये ज्यांना त्यांच्यामुळे मदत मिळाली ते महाविकास आघाडीचे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोलेजी यांच्याकडनं त्यांनी लेखी घ्यावं ना की आम्ही मराठा समाजाला OBC मध्ये आरक्षण देण्याकरता तयार आहोत, घ्यावं. सर्व पक्षीय बैठक बोलवली होती. पवार साहेबांकडनं निरोप आला की मी लिंकवर येतो, त्यांना लिंक पाठवली आणि वेळेवर विरोधी पक्षांनी त्या बैठकीवर बहिष्कार टाकला. का टाकला? कारण त्यांना हे माहिती होतं इथे हाच प्रश्न निर्माण होणार आहे, हाच प्रश्न इथे निर्माण होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी बहिष्कार टाकला. हे दुटप्पी वागतायत, हे दुटप्पी वागतायत. आणि माझं म्हणणं काय आहे, तेही जरांगे पाटलांना विचारा ना तुम्ही की ते असं म्हणतात की 10% वाढवा आणि मग त्या ठिकाणी द्या, आणि ते OBC मध्ये म्हणत नाहीयेत. ते असं म्हणतात की 10% आरक्षणाची लिमिट वाढवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. ऑलरेडी 10% आरक्षण आम्ही दिलेलंच आहे मराठा समाजाला. त्यामुळे मग पवार साहेब जे म्हणतात ते त्यांना मान्य आहे का? आणि म्हणून मी म्हटलं देवेंद्र फडणवीसांचे आमदार पाडीन का? जर यांच्यातलं कोणी तुम्हाला समर्थन देत आहे, कोणी तुमची बाजू घेत आहे, तर तुम्ही हे म्हणणं योग्य आहे. पण हे यांच्यापैकी एकही जण, विरोधी पक्षापैकी एकही जण जर तुमची मागणी मान्य करायला तयार नाही तर देवेंद्र फडणवीसांचे आमदार पाडीन असं म्हणणं याच्यामागे काय दिसतंय?
पक्षपात
ते दिसतंच आहे ना. म्हणजे बिटवीन the lines ज्याला समजतं त्याला ते लक्षातच येत आहे.
हा जो पक्षपात आहे तो कोणत्या पक्षाकडच्या तर्फे करण्यात आलेला पक्षपात आहे असं आपल्याला वाटतं?
उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सांगण्याची आवश्यकता नाहीये. यातला नाही, यातला एक्सपर्ट कोण आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
तीन पक्ष आहेत का एकच पक्ष आहे?